आता येणार आहे लग्नाचा सीझन. तर लग्नाच्या सीझनमध्ये जास्तीत जास्त सिल्क साड्या जेवढ्या विकल्या जातात तेवढ्याच वर्क साड्या सुद्धा विकल्या जातात, कारण की प्रत्येक महिलेची वेगवेगळी चॉईस आहे, प्रत्येकाचं आपलं आपलं मत आहे, त्या हिशोबाने महिला साड्या परचेस करत असतात लग्नासाठी. तर स्पेशल आजचं तसंच कलेक्शन आहे जे तुम्ही लग्नांमध्ये घालू शकता आणि लग्नाच्या निमित्त तुम्ही आपला एक व्यवसाय सुद्धा ह्या साड्यांचा स्टार्ट करू शकता. तर चला, अशा वर्क साड्या कुठल्या आहेत ज्या स्वस्तात मिळतात फक्त आठशे रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये. चला, वर्क साड्यांचं कलेक्शन बघण्यापूर्वी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मंडळी, वर्क साड्या अशा आहे की जर तुमचा छोटा व्यवसाय असेल किंवा तुम्हाला डोक्यात असेल की व्यवसाय स्टार्ट करायचा ना, तर ह्या साड्या तुम्ही नक्की ठेवा, ज्यामध्ये तुम्ही पहिला कलेक्शन चेक करू शकता. खूप सुंदर आहे, ज्यामध्ये तुम्हाला खूप सुंदर लाईट कलर मध्ये तुम्हाला ही साडी या ठिकाणी मिळून जाणार आहे. तुम्ही चेक करू शकता, खूप सुंदर आणि एकदम छानपैकी यावर जे आहे मटक्याचं डिझाईन्स बनवलेलं आहे. आणि मागे काय झालं होतं माहिती का, प्रिंटेड साड्यांमध्ये मटक्याची साडी खूपच जास्त ट्रेंडिंग होती. तर वर्क साड्यांमध्ये तुम्हाला असं मटक्याचं डिझाईनची साडी मिळून जाणार आहे आणि खूपच सुंदर तुम्हाला ही साडी या ठिकाणी होलसेल प्राइस मध्ये मिळून जाणार आहे. तुम्ही चेक करू शकता, खूप सुंदर आहे मंडळी. हे कलेक्शन असे आहे की लग्नाच्या सीझन मध्ये जास्तीत जास्त सेल होत असतात आणि कलर कॉम्बिनेशन खूप जबरदस्त तुम्हाला मिळत असतात. चला आपण दुसरं पण कलेक्शन बघूया. या साडीला आपण असंच ठेवूया. दुसरं बघूया, खूप सुंदर यावर जे आहे टू टोन मटेरियल तुम्हाला मिळून जाणार आहे आणि प्रॉपर जे आहे स्टोन वर्कचं काम मिळणार आहे. तुम्हाला जर ऑनलाईनचा बिझनेस करायचा असेल, म्हणजे की ऑनलाईनचा बिझनेस कसा करायचा, बऱ्याच लोकांना शंका येते, कारण माझ्या बऱ्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगते की ऑनलाईनचा तुम्ही व्यवसाय स्टार्ट करू शकता. तर ऑनलाईनचा व्यवसाय असा आहे की तुम्ही इन्स्टावर ह्या साड्या अपलोड करून, पोस्टिंग करून तुम्ही स्टोरी ठेवू शकता किंवा रील बनवून त्यांना पोस्ट करू शकता. त्यानंतर तुम्हाला जर ऑनलाईनचं दुसरं एक वेबसाईट आहे, म्हणजे की ॲमेझॉन आहे, मीशो आहे, फ्लिपकार्ट आहे, त्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही यांचे फोटो सुद्धा अपलोड करू शकता, कारण ह्या साड्या इतक्या छान दिसतात ना, खूप सुंदर. त्यामध्ये तुम्हाला अजून एक आहे लाईट कलरची दाखवते, तुम्ही बघा खूप सुंदर आहे. लाईट कलर कॉम्बिनेशन मध्ये कट बॉर्डर आहे, मटेरियल पण सॉफ्ट आहे, कारण आता पुढे सीझन वाईज ह्या साड्या जास्तीत जास्त विकल्या जातील. कारण कसं असतं, महिलांना प्रत्येकाला वेगळं कलेक्शन हवं असतं आणि प्रत्येकाला वेगळं काहीतरी आवड असते, प्रत्येकाची आवड निवड वेगवेगळी आहे, त्या पद्धतीने तुम्ही कलेक्शन आपल्या दुकानात ठेवू शकता, कारण दुकानात हे सर्व कलेक्शन लवकरात लवकर विकले जाते. आता बघा डार्क मध्ये आहे, खूप सुंदर लाल कलर कॉम्बिनेशन मध्ये, त्यामध्ये जरीचे जे कॉम्बिनेशन आहे कॉन्ट्रास्ट मध्ये दिलेलं आहे आणि यावर पण कट बॉर्डर आहे, जॉर्जेट मटेरियल आहे. आता बघा प्रत्येकाची चॉईस वेगवेगळी असल्यामुळे आपल्या दुकानात सगळ्या ज्या चॉईस प्रमाणे कलेक्शन ठेवणं गरजेचं आहे. आपलं वय जरी काही असेल त्याला ते अर्थ नाहीये, कारण तुम्ही तुमच्या चॉईस जर जे प्रॉडक्ट आहे जर तुम्ही ते ठेवले तर तुमचं दुकान कधीच चालणार नाही. त्याला रिझन हे आहे की तुम्ही येणाऱ्या प्रत्येक कस्टमराच्या चॉईसच्या हिशोबाने आपले प्रॉडक्ट दुकानात सेट करून ठेवा. जसं तुम्हाला एक एक्झाम्पल दाखवते मी, या साईडला आपण बघूया. इथे बघा, प्रत्येक सेक्शन मध्ये, या सेक्शन मध्ये तुम्ही चेक करू शकता, प्रत्येक बंडल आहे, वेगळ्या डिझाईनचा आहे, वेगळ्या पॅटर्नचा आहे, वेगळं पॅकेजिंग आहे. अशी तुम्हाला तुमच्या दुकानात सेट करून ठेवायचे, कारण कुठलंही कस्टमरला तुम्ही कॉन्फिडन्सली कस्टमरला सांगू शकता, हे पाहिजे का, बिलकुल मी तुम्हाला लगेच देतो. मग तुमचा कस्टमर म्हणेल अरे वा, आपल्याला जे पाहिजे ते या दुकानात मिळालं, म्हणजे कस्टमर तिथूनच तुमचं समाधानी होत असतं. त्यामध्ये अजून एक कलेक्शन आहे, आपण बघूया. लाईट आणि डार्क कलर कॉम्बिनेशन मध्ये खूप सुंदर यावर पण कट बॉर्डर आहे, स्टोन वर्कचं काम आहे, मल्टी कलरच्या जरीचं काम आहे. आपण रेग्युलर जी जरी बघत असतो ती वेगळी आहे, पण यामध्ये मल्टी कलर म्हणजे की पिंक आणि ब्ल्यू कलर कॉम्बिनेशन यामध्ये जरीचा उपयोग केलेला आहे. आणि ह्या ज्या साड्या आहेत ना, यामध्ये तुम्हाला आरामात म्हणजे एका साडी मागे पाचशे ते हजारची रेंज म्हणजे मार्जिन तुम्हाला मिळणार आहे प्रत्येक साडी मागे. या ठिकाणी आठशे रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये तुम्हाला ह्या सुंदर साड्या मिळणार आहे. म्हणजे ह्या सुंदर साड्यांचा जर तुम्हाला व्यवसाय स्टार्ट करायचा असेल, आता सीझन आलेला आहे लग्नाचा, म्हणजे लग्नाच्या पिरियड्स मध्ये ह्या सर्व साड्या चांगल्या चांगली मार्जिन तुम्हाला देऊन जातील आणि एका सोबत सोबत तुमचे दहा कस्टमर जुळवणार आहे. मंडळी, नक्कीच आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.